नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. या व्यवसायाच्या माध्यमातून कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज रोजगार प्राप्त झालाय. या व्यवसायाने लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग खुला करून दिलाय. यामुळे कित्येक बेरोजगार तरुण तरुणी आणि दिव्यांग विकलांग व्यक्ती या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडू इच्छितात. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देखील गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि कुठेतरी या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे आणि एक करिअरचं ऑप्शन म्हणून आपण या व्यवसायाची निवड करू इच्छितात. मग अशा परिस्थितीमध्ये आपण या हिवाळ्यापासून गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करण्याची इच्छा बाळगत आहात. पण आपल्या समोर सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की आम्हाला या हिवाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करायची आहे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आमचा एक साधा सवाल आहे सर, की आम्ही किती गावरान कोंबड्यांपासून सुरुवात करावी? तर या प्रश्नाचं उत्तर घेऊन आलोय मित्रांनो की फक्त 100 गावरान कोंबड्यांचा त्या ठिकाणी फार्म तयार करून आपण 100% दर महिन्याला कमावू शकता 2 लाखांचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, ऐकायला गेलं विश्वास बसत नाही, बघायला गेलं खरं वाटत नाही, पण खऱ्या अर्थानं जर आपण या ठिकाणी 100 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार केला आणि त्या फार्मच्या माध्यमातून योग्य मॅनेजमेंट केली तर तुम्हाला सांगतो 100% या फार्ममधून आपण 2 लाखांचा निव्वळ नफा कमावू शकतात. मग यासाठी काय करायचंय, कशा पद्धतीनं करायचंय समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो, मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर लाल रंगाचं सबस्क्राईबचं किंवा मराठीतील सदस्य व्हायचं ऑप्शन दिसेल तुम्हाला, त्याला टच करा मित्रांनो. आणि त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे, दुमत नाहीये. या हिवाळ्यात तुम्हाला गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करायची आणि 100% ही चांगली गोष्ट आहे, कारण हिवाळ्यामध्ये जर गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात केली तर 100% या माध्यमातून तुम्हाला जो नफा पाहिजे तो मिळतो, कारण मृत्यू दर हा हिवाळ्यात कमी असतो आणि हिवाळ्यामध्ये कोंबडींचं संगोपन करणं फार इझी असते, सोपं असते. मग अशा परिस्थितीमध्ये आपला जो प्रश्न होता की लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, हिवाळ्यामध्ये कुक्कुटपालनाची सुरुवात करायची, मग किती कोंबड्यांची खरेदी करावी आणि कशा पद्धतीनं समोर जावं की ज्यामुळे आम्हाला हमखास या माध्यमातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवता येईल. मग या समस्येचं सोल्युशन मी आणलेले मित्रांनो की फक्त 100 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून देखील आपण दर महिन्याला कमावू शकतात या ठिकाणी आरामशीर 2 लाखांचा निव्वळ नफा. मग हे कशा पद्धतीनं साध्य करायचे तुम्हाला सविस्तर समजावून सांगणार आहे. तत्पूर्वी बऱ्याच जणांचा आग्रह होता की सर आम्हाला तुमचं प्रशिक्षण पाहिजे, ट्रेनिंग पाहिजे, तुम्ही एवढी सुंदर माहिती देत आहात, परंतु आम्हाला तुमच्यासोबत बोलायचे, तुमच्यासोबत राहून व्यवसाय करायचा आहे. बघा, मी तुमच्यासाठी तयार आहे. यासाठी मिशन मेगा 500 प्रोसेस चालू आहे मित्रांनो. तर ज्यामध्ये 7 ते 9 दर रविवारी त्या ठिकाणी ऑनलाईन क्लासेस असतात आणि दुपारी 3 ते 8च्या दरम्यान इतर दिवशी लखन सर मार्गदर्शन करतात. यामुळे मित्रांनो प्रशिक्षण प्राप्त करण्यासाठी तुम्ही तात्काळ संपर्क साधू शकता 8421826262 या क्रमांकावरती. हा क्रमांक लखन लाड सरांचा आहे, आमचे लहाने बंधू आहेत. हे दुपारी 3 ते 8च्या दरम्यान फोन उचलतील, त्यांच्याशी सविस्तर चर्चा करा आणि मिशन मेगा 500 प्रोजेक्टमध्ये सामील व्हा. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन केलं जाते, ज्यामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा योग्य मार्ग त्या ठिकाणी मिळून जातो. तर मित्रांनो संधी दवडू नका, इच्छा असेल तर तात्काळ जॉईन व्हा 8421826262 वर कॉल करून. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात या हिवाळ्यात करायची व चला मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी मिशन मेगा 500 प्रोजेक्टमध्ये आले सुद्धा, पण सुरुवात कुठून करायची? आता आपण एक जागा घेतली, तिथं व्यवस्थित सगळं तयार केले, शेवगा वगैरे लावलाय, सगळं केले असं आपण गृहीत धरू. नसेल तर आपण याचे प्रोजेक्ट बनवून देतो, ते प्रोजेक्ट सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही प्राप्त करू शकता. यासाठी काही वेगळी फीस द्यायची गरज नाही.
आता या माध्यमातून 100 गावरान कोंबड्या आणाव्या लागतील, 15 ते 20 गावरान कोंबड्या आणावे लागतील आणि तुम्हाला सांगतो 1200 अंड्याचं इन्क्युबेटर या ठिकाणी लागणार आहे. आता कशा पद्धतीनं काम करायचे बघा, 100 गावरान कोंबड्या आणल्या म्हणजे दिवसाला 45 अंडे मिळायला हरकत नाही. यानुसार तुम्ही महिन्याकाठी 1350 अंडे मिळवू शकतात. यातील 150 वरचे अंडे सोडून द्या, बुवा कधी कमी निघाली, कधी क्रॅक निघाली, डॅमेज निघाली, छोटी निघाली, आपण निवडून निवडून 1200 अंडे घेणार, ह्या इन्क्युबेटरमध्ये टाकणार. महिन्याकाठी 1200 अंडे इन्क्युबेटरमध्ये टाकली तर सरासरी आपल्याला 1000 पिल्ले मिळायला हरकत नाही. कधी 50-100 कमी अथवा अधिक सुद्धा निघू शकतील. या 1000 पिल्लांना आपल्याला मोठं करायचे. मोठं करत असताना सगळी जगतील वाचतील अशी तर शक्यता नाही, म्हणून आपण त्या ठिकाणी मृत्यूदर 10% पकडला, म्हणजे 100 पिल्लं या ठिकाणी मोठी होत असताना एक्सपायर झाली असं गृहीत धरून चालू. यानुसार मित्रांनो आपल्यापाशी 900 त्या ठिकाणी जे आहेत मित्रांनो कोंबडे आणि कोंबडे 6 महिन्यानं तयार होतील. पहिल्या त्या ठिकाणी महिन्यात तुम्हाला इन्कम नाही, म्हणजे पहिले 6 महिने इन्कम व्हायची नाही, पण एकदा 6 महिन्याचा कालावधी ओलांडला की तुमच्या हातामध्ये दर महिन्याला 900 कोंबडी प्लस कोंबडे त्या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध असतात. जर आपण एका कोंबडीचा रेट बघितला तर आज 400-500 रुपये प्रति कोंबडी आहे. कोंबड्याचा रेट 500, 700, कुठं 800 तर कुठं 1000 आहे, पण आपण सरासरी एका खाली एक 500 रुपयाचा रेट तर पकडू शकतो. 500 रुपयाच्या रेटमध्ये तुम्हाला सांगतो एक पिल्लू कोंबडी किंवा कोंबड्या बनवेपर्यंत 150 रुपयाचा खाद्य खर्च येतो आणि आपण मिशन मेगा 500 प्रोजेक्टमध्ये या संकल्पना राबवत आहोत, म्हणजे काही विशेष प्रॉब्लेम नाही आहे. तर 500 रुपयातून 150 रुपयाचा खर्च वजा केला तर 350 रुपयांचा निव्वळ नफा शिल्लक राहतो. मी म्हणतो आणखीन 50 रुपये सोडून द्या, त्या ठिकाणी 200 रुपये खर्च पकडा, 300 रुपयाचा निव्वळ नफा. तर आपल्याकडे 900 गुणिले 300 म्हणजे 2,70,000 रुपये मित्रांनो. मी म्हणतो आणखीन 70,000 रुपये सोडून द्या, 2 लाख रुपयांचा निव्वळ नफा तुम्हाला दर महिन्याला मिळणं मला वाटते काही अवघड नाही. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे कोंबडी आणि कोंबडे जे गावरान असतात त्यांना विकणं काही एवढं कठीण प्रॉस्पेक्ट नाही आहे आणि मार्केटिंगसाठी आपण मदतसुद्धा करत असतो. त्यामुळेच तर तुम्हाला म्हणतो ना, प्रशिक्षण म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आमच्यामार्फत होणारी मदत. त्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती पूर्ण मार्गदर्शन तुम्हाला दिलं जाईल. तर यानुसार बघा मित्रांनो, या ठिकाणी काय की आता 2,70,000 पैकी 70,000 पण सोडले, पहिले 6 महिने उत्पन्न नाही मिळणार ही गोष्ट खरी, पण एकदा 6 महिन्याचा कालावधी ओलांडला तर दर महिन्याला तुम्हाला 2 लाख रुपयांचा निव्वळ नफा या 100 गावरान कोंबड्यांपासून मिळवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. संकल्पना फार इझी येतात, संकल्पना अवघड नाहीत, पण स्वतः एकटे जर व्यवसायात राहाल तर यश मिळणं कठीण आहे. म्हणून आमच्यासोबत जोडले जा, उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला मदत होत राहील. आणि मला सांगा 500 रुपये कुठं जात नाहीत आज. अहो साधा कुणाचा सल्ला घ्यायचा म्हटला तर तिथं 1000-2000 जातात. हे तर तुम्हाला महिन्याभराचं नॉलेज मिळणार आहे. तुम्हाला व्यवसाय करत असताना एक हक्काचं माणूस महिनाभर मिळणार आहे. विचार करून बघा, मनाला पटलं तर जॉईन व्हा, नाही पटलं सोडून द्या. पण 100 गावरान कोंबड्याचा फार्म जर या हिवाळ्यात तयार केला तर तिथून 6 महिन्याच्या अंतरानं तुम्ही दर महिन्याला 2 लाख रुपयांचा निव्वळ नफा प्राप्त करू शकता.
याबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुम्हाला मार्गदर्शन प्राप्त करायचे, समोर जायचे, सगळ्या अडचणीचं सोल्युशन मी करत राहील. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत करतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचे मित्रांनो, मिशन मेगा 500मध्ये प्रवेश घ्यायचा आहे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती. तुम्ही त्यासाठी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान 8421826262 वर कॉल करा. आणि आम्ही आपला जिल्हा आपली मार्केट ही संकल्पना राबवत आहोत. यानुसार आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262वर किंवा तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262वर नाव पत्ता टाईप करून पाठवा अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तात्काळ तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ ज्यामध्ये खूप सुंदर पद्धतीनं प्रामाणिकपणे 100 गावरान कोंबड्यांपासून आपण कशा पद्धतीनं दर महिन्याला पण 6 महिन्यानंतर 2 लाख रुपयांचा निव्वळ नफा कमावू शकतात ही संकल्पना समजावून सांगण्यात आली. नफ्यात कधी कमी जास्त होईल पण नफा 100% मिळणार ही अटळ गोष्ट आहे. या संकल्पनेबद्दल आणि गावरान कुक्कुटपालनाबद्दल तुमच्या मनात काही समस्या असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% तुम्हाला प्रामाणिक उत्तर देण्याचा प्रयत्न करत राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.